बार्शीवरून येणारा रस्ता आणि वर झालेला हा बायपास, अ, सोलापूर पुणे बायपास. तर अशा या पुण्याकडे जाणारा जो सर्व्हिस रोड आहे बार्शीकडून येणारा, असं या ठिकाणी मोठे खड्डे या ठिकाणी पडलेला आहे. असा अ, जो खड्डा आहे तर मृत्यूचं आमंत्रण या ठिकाणी देत आहे. या ठिकाणी विनंती थांबा बोर्ड असा पडलेला आहे आणि ज्यांनी कोणी कॉन्ट्रॅक्टर असतील त्यांनी याकडे लक्ष देण्याची गरज आहे, कारण बार्शीवरून येणाऱ्या ज्या गाड्या आहेत ते गाड्या अशा पुण्याला अ, सर्व्हिस रोडला या ठिकाणून जातात. आता भला मोठा या ठिकाणी खड्डा पडलेला आहे, म्हणजे याकडे कोणाचं लक्ष नाही. असे खड्ड्याचं साम्राज्य पुढं जर बघितलं अशा पद्धतीनं सगळ्या रस्त्यावरती खड्डे पडलेले आहेत, मोठा अपघात होण्याची शक्यता आहे. आणि बघा आता हे वाहनधारक आलं तरी सुद्धा याला साईटवरनं जावं लागतंय. अशा पद्धतीनं खड्ड्यात पाणी भरलं खड्ड्यात तर खड्डा किती लेवलचा याचा अंदाज येत नाही. एका मोठा अपघात या ठिकाणी येतोय आणि मृत्यूचं आमंत्रणच हा खड्डा या ठिकाणी देतोय. जे संबंधित असेल त्यांनी लवकरात हे खड्डे बुजवावे, अन्यथा मोठा अपघात जर झाला तर त्याला सर्वस्वी जबाबदारी आपली असणार आहे असं नागरिकातून बोललं जातंय. तर हे खड्डे लवकरात लवकर बुजवावा. आता बघा हे अ, गाडी आलेली आहे, या गाडीला सुद्धा मोठा खड्डा या ठिकाणी पडलेला आहे, त्यामुळं खड्डा वाचूनच पलीकडच्या बाजूने जावं लागतंय. आता कदाचित गाडी हॉटेलवर पण जाण्याची शक्यता आहे. असा मोठा खड्डा पडला, यात मात्र प्रशासनाचं किंवा संबंधित जो कॉन्ट्रॅक्टर आहे त्याचं दुर्लक्ष आहे. बघा, हे गाडी बघा अलीकडे यावं लागतं.